नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट का सांगितली हे पुढे जाऊन आपल्याला कळेलच. तर गोष्ट आहे 650 वर्षापूर्वीची. तर मेडिया साम्राज्य होते, तिथे एक अतिशय सुंदर राजकुमारी होती जिचं नाव होतं अमायटिस, जी अत्यंत निसर्गाने नटलेल्या प्रदेशामध्ये लहानाची मोठी झाली, जिथे उंच उंच डोंगर होते, खळखळ वाहणारे झरे होते, निरनिराळे झाडे, रंगबिरंगी फुले होते. आणि अमायटिसचे लग्न बेबिलॉन म्हणजेच आजचं इराक अशा वाळवंटी प्रदेशात झालं. तिच्या राजाचं नाव होतं नबुखद्नेस्सर. परंतु बेबिलियॉनमध्ये तिचं काही मनच रमेना, नैराश्य तिची काही साथ सोडेना. आपल्या लाडक्या राणीला पुन्हा आनंदाने हसते खेळते पाहण्यासाठी राजाने एक शक्कल लढवली आणि त्यांनी काय केलं, त्यांनी तिथे कृत्रिम डोंगर, झरे, धबधबे, कारंजे उभारले. जगातल्या कानाकोपऱ्यातून निरनिराळ्या प्रकारचे फळझाडे, फुले तिथे लावले. हजारो कर्मचारी रात्रंदिवस याची देखभाल करू लागले आणि राणीच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटू लागले. आणि पुढे हेच garden hanging garden of Babylon म्हणून इतके प्रसिद्ध झाले ना मित्रांनो, की त्याला जगातलं 7 प्राचीन आश्चर्यामध्ये दुसरं स्थान मिळालं. तर असंच काहीसं गार्डन आपल्या पुण्यात झालेलं आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत गोकुळ फ्लावर पार्क येथे, जे नवीन ओपन झालेलं आहे. एक 2 दिवस झालेत. तर आपण पाहूया, मी पूर्ण डिटेल्स तुम्हाला देते, तर चला. हे खूप छान एंट्रन्स आहे फ्रेंड्स, ही पार्किंग आहे आणि आपण आता चाललो.
तिकीट घेतल्यानंतर पार्कमध्ये प्रवेश करायच्या अगोदर आपल्याला फ्रेंड्स ह्या सुंदर बाप्पांचे दर्शन मिळते आणि आपली सुखद अनुभवाची वाटचाल इथे सुरू होते. नजर टाकावी तिथे फुले, सफेद, गुलाबी, पिवळे, लाल, निळे, फक्त रंगाचं नाव घ्या हो, त्या रंगाचे फूल तुम्हाला इथे नक्की दिसेल. पार्कच्या पहिल्या सेक्शनची रचना अशी केली आहे की सर्व फुलं जसं काही तुमच्या दिशेने धावत येताना असा आभास होतो. शेकडो प्रजातीची लाखो फुलं एकाच ठिकाणी एकाच वेळी बहरल्याचे नयनरम्य दृश्य आपणास पाहायला मिळते. कुठे घसरगुंडीवरून वाहत येणारी फुले, तर कुठे जशी लक्ष्मीच्या कळसातून धनाचा वर्षाव करणारी फुले, कुठे मोराच्या पिसाऱ्याला पूर्णत्वाला नेणारी फुले, तर कुठे सुंदर परीच्या घागऱ्याला चार चांद लावणारी फुले. ही बाग फिरताना आपण जणू कुठल्या परिकथेमध्ये आलो आहोत आणि आपणही या कथेचा भाग आहोत असेच भासते.
इथे आल्यानंतर, इथे वावरल्यानंतर काही माझ्याही मनामध्ये भाव उमटले, ते मी आपणास सांगते. मीही फूल बनावे, कणी रूप जन्मावे, बहरून एकदा यावे, मंद हवेत लहरावे, रंग मोहक फैलावे, गंध मधुर पसरावे, सौम्य उन्हात चमकावे, मीही फूल बनावे. खरोखरच फ्रेंड्स, गोकुळ फ्लावर पार्क यांनी धर्तीवर जणू स्वर्गच उभा केला आहे. इथं आपल्याला आल्यावर पूर्ण मन शांत झाल्याची जाणीव होती. मनामध्ये, शरीरामध्ये असंख्य आनंदाच्या लहरी पसरतात. इथे आपल्याला पाहण्यासाठी खूप सारे फुले तर आहेतच, पण त्याचबरोबर फुलांबरोबर फोटो काढण्यासाठी ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट देखील बनवण्यात आले आहेत. मला आवडलेल्या सर्वात सुंदर सेल्फी पॉईंटकडे आता मी तुम्हाला घेऊन जाते, तर चला.
फ्रेंड्स, मी आता एक अशा व्यक्तींना भेटणार आहे ज्यांना भेटायचं हे माझंच नाही तर खूप जणांचं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे. तर चला तर मग भेटूया रतन टाटाजी सरांना.
लाखों में अनमोल है, मातृभूमि के हैं रतन, प्यार है भारत रतन, टाटा रतन.
सो पूर्ण फुलांनी बहरलेलं इथं एक वेगळ्याच प्रकारचा निसर्ग आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, एकदम रंगबिरंगी. जिथे नजर टाकाल तिथे तुम्हाला एकदम इंद्रधनुष्यासारखे खूप सारे कलर्स कलर्स दिसतील.
खूप सारे सेल्फी पॉईंट आहेत, तुम्ही इन्स्टाला खूप सारे रील्स बनवू शकता. खूप अमेझिंग आहे हे गार्डन सिरियसली. आत्ता आपण जाऊया कार्टूनच्या जगामध्ये. हे बघा, पहिले भेटूया चुटकी, मोटू, भीम, पतलू, नोबिता. टाइम माझा फेवरेट डोरा, <laughs> डोरेमॉन.
जिंदगी सवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा.
इथे फॅमिलीसाठी, कपल्ससाठी खूप छान छान स्पॉट्स बनवण्यात आलेले आहेत. बागेत फिरता फिरता थकलात की ठिकठिकाणी बसण्यासाठी सुंदर रंगाने रंगवलेली बाकडी आहेत. लहान मुलांसाठी, कपलसाठी इथे पॅडलिंग बोटिंगची सुद्धा सोय आहे, जी बोट घेऊन तुम्ही पूर्ण पार्क फिरू शकता जलमार्गाने. सुंदर पक्षाचा किलबिलाट आहे, रात्रीची सुंदर लाइटिंग आहे, कॉम्प्लिमेंटरीमध्ये पाणी, चहा, कॉफी, स्नॅक्स आहे आणि खूप हेल्पफुल स्टाफ आहे.
तुमची मुलं हे पार्क एवढं जास्त एन्जॉय करतील ना फ्रेंड्स, कारण इथे सगळ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला आल्या आल्या कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट मिळणार आहे, प्लस तुम्हाला ही बोटिंग राईड आहे आणि फ्लावर्स तर अप्रतिम आहेत, खूपच सुंदर आहे. तर तुम्ही एकदा व्हिजिट नक्की द्या.
काही काही पॉईंटची तर शोभा रात्रीच्या लाइटिंगमध्ये वाढते. खरोखरच फ्रेंड्स, तुम्हाला जर दैनंदिनच्या वर्दळीपासून शांत ठिकाणी यावंसं वाटत असेल, तर जीवनातला ताणतणाव कमी करायचा असेल, तर आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी तुम्ही इथे नक्की भेट द्या. तुमच्यासाठी हे ठिकाण सर्वोत्तम आहे आणि हे वातावरण अनुभवण्यासाठी आपल्याला आपणास पुण्याच्या बाहेर आता जायची गरजच नाही. हे तुम्हाला इथे खडकवासल्याजवळ, अगदी जवळ तुम्हाला याचा अनुभव घेता येणार आहे.
नमस्कार फ्रेंड्स, तर आत्ता जे काही आपण एवढं सुंदर गार्डन पाहिलं आणि या गार्डनची आयडियाची कल्पना ज्या सरांना आलेली आहे ते गोकुळ सर आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि ते आपल्याला ह्या फ्लावर्सविषयी, या गार्डनविषयी जी काही माहिती सांगतील ती पाहूयात आपण. तर सर
नमस्कार. मी गोकुळ पाटील. मला ही कल्पना आम्ही ज्यावेळेस दुबई मिरॅकल गार्डन वगैरे बघितलं आणि मी लँडस्केपिंगचे कामं करत असताना म्हटलं एक असा काही प्रोजेक्ट इंडियामध्ये आपण देऊ शकतो का? दुबई मिरॅकलमध्ये एवढ्या लांब कोसो दूर लोकं जातात, तो बघतात आणि जर ते लोकं रेगिस्तानमध्ये हे उभं करू शकतात तर मग आपण का नाही इंडियामध्ये करू शकत? एवढं सुजलाम सुफलाम आपला देश असतोय.
तर जे निसर्गप्रेमी आहेत त्यांना नक्कीच मी आवर्जून इन्व्हाइट करेल का तुम्ही आमच्या पार्कला भेट द्या. विविध प्रकारची फुलं आहेत, रंगीबिरंगी फुलं आहेत. हा निसर्ग सनलाईट देतो, हा निसर्ग आपल्याला ऊर्जा देतो जमिनीमधनं. तर त्या जमिनीमधनं तो कलरफुल फुलं कशी बाहेर टाकतो, एक सीड वेगवेगळ्या प्रकारचं फुल कसं देतंय, लाल कलर देतोय, हिरवा कलर देतोय, निळा कलर देतो, सफेद कलर देतो, बरगंडी कलर देतोय, पिवळा कलर देतो. तर ही निसर्गाची जी किमया आहे ही फुलांमधनं मी दाखवायचा प्रयत्न करतोय. भरभरून जो निसर्ग आपल्याला देतोय मी त्याचा खूप आभारी आहे. तर तो निसर्ग, फुलांचा स्वर्ग, हा फुलांचा विश्व बघण्यासाठी नक्कीच निसर्गप्रेमींनी इथं भेट द्यावी आणि आपला ताणतणाव हलका करावा ही एक विनंती करतो.
सीझननुसार इथं फ्लावर्सच्या सगळ्या प्रजाती आहेत, पण इथून पुढे तुमचा प्लॅनिंग काय आहे आणि ह्या पूर्ण गार्डनची देखभाल करण्यासाठी आपल्याकडे किती स्टाफ अवेलेबल आहे?
ओके. नक्कीच. हा विंटर सीझन सुरू आहे. या विंटर सीझनमध्ये काही सीझनल फ्लॉवर जास्त फ्लॉवरिंग देतात प्लांट्स. तर खूप म्हणजे 20 ते 25 प्रकारच्या प्रजाती इथं आहेत आमच्याकडे. त्यामधनं विविध प्रकारचे कलरफुल फुलं त्या प्रजातींमधनं आपण घेतलेली आहेत, तर ती आहेत इथं. आणि मेंटेन करण्यासाठी माझ्याकडे एक 90 लोकांची टीम आहे. 90 ते 95 लोकं आपली डेली इथं 2 शिफ्टमध्ये काम करतात. तर डेली नाईटला आणि डेमध्ये तो मेंटेनन्स चालतो. केअरटेकिंग खूप लहान बाळावानी त्याची आम्ही काळजी घेतो. तर तसे त्या प्रकारची काळजी इथं घेतली जाते. त्या प्रजाती इथं आहेत.
ओके.
हो, 20.
आणि टोटल फ्लॉवर्स जर म्हटले तर मला फोनवर कोणी 10 ते 12 लाख. 12 लाख. हो पेक्षा.
हो, मग फ्लॉवरची क्वांटिटी जी आहे तर 12 ते 15 लाखपर्यंत फ्लॉवरची क्वांटिटी आहे इथं.
हम्म.
तुम्हाला एकाच ठिकाणी फुलांचं विश्व जे म्हणतोय आम्ही, तर ते फुलांचं विश्व एकाच ठिकाणी बघायला मिळेल.
हम्म.
याची अरेंजमेंट आम्ही नक्कीच केलेली आहे.
हम्म. हो.
वेगवेगळ्या प्रकारचे शेप त्याला दिलेले आहे. म्हणजे की लेडीजचा घागरा आहे, त्या लेडीजला तिथं सेल्फी काढता आला पाहिजे.
सेल्फी. हो.
तिथं फुलांचा ओरिजिनल घागरा दिसेल, तर तो फ्रॉक दिसतोय, घागरा प्रकारचा एक फ्रॉक दिसतो.
हम्म. हो.
आणि काही डॉल आहेत, तर त्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारची फुलांची अरेंजमेंट करून, स्ट्रक्चर डिझाईन करून, तर ते सगळं आम्ही केलेलं आहे.
हम्म. ओके. ओके. तर मित्रांनो, सरांनी म्हणजे ॲक्च्युली आजपर्यंत आपण पाहत आलो की इंडियातलं टॅलेंट बाहेर गेले, पण सरांनी बाहेरचं टॅलेंट इंडियामध्ये आणले हे फ्लावर्सचं. तर प्लीज त्यांच्या हे जे काही प्रयत्न आहेत तर त्यांना तुम्ही यश द्या. नक्की या गार्डनला भेट द्या, तुमच्या मुलांना कळवा, कारण मुलांना मूल आणि फूल हे खूप गोंडस, म्हणजे हे समीकरणच खूप छान आहे. आणि इथं आल्यानंतर तुमचा सगळा स्ट्रेस, सगळ्या सगळ्या गोष्टी नाहीशा होतील. फ्रेंड्स, ह्या गार्डनमध्ये सगळ्यात युनिक एक जो पार्ट आहे तो म्हणजे रतन टाटाजी सरांचा. आणि ही कल्पना म्हणजे सरांना कशी आली तर याचं कुतूहल मलाही आहे, तर आपण त्यांनाच हा क्वेश्चन करूया.
रतनजी टाटा जे आपले देशाचे मोठे उद्योजक आणि आपल्या भारताचे भूपुत्र, तर अभिमान तर सगळ्याच जनतेला त्यांचा आहे, मलाही आहे. मी त्यांचे नक्की थॉट्स फॉलो करत असतो आणि त्यामध्ये मला आठवलं की आता यावर्षी आपण त्यांना काहीतरी आता आपण प्रमोट केलं पाहिजे आणि त्यांना श्रद्धांजलीपर म्हणून एक काहीतरी एक मी सेल्फी तिथं ठेवलेला आहे. तर त्या सेल्फीमध्ये आपण रतनजी टाटा यांच्या सोबत आपण गप्पा मारतो आहे, या प्रकारचा तो सेल्फी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते स्केच 3D प्रकारचं स्केच करून आम्ही इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. नक्कीच त्याचाही आनंद आमच्या कस्टमर्सने घ्यावा, पब्लिकने घ्यावा आणि रतनजी टाटा यांना आमच्याकडनं एक श्रद्धांजलीपर एक उभं राहील म्हणजे आम्ही बघितलं.
ओके, तर सर्वांनी या गार्डनला भेट द्या फ्रेंड्स. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची फीज काय आहे, टायमिंग काय आहे आणि लोकेशन ह्या तिन्ही गोष्टी इन्क्लूड करेल. प्लस आपल्याला जे काही फी आहे याचे चार्जेस, त्याच्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी आपल्याला सरांनी ब्रेकफास्ट पण हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे, तर त्याचाही लाभ तुम्हाला घेता येईल. तर आणि सर आमच्याकडनंही शुभेच्छा. आज हे एक गार्डन असं आहे, असेच तुम्ही आणखीन 2-4 गार्डन सुरू करा.
डिस्क्रिप्शन एकदा नक्की वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Be healthy, stay blessed. Bye.